नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज आहे somvati amavasya. ही या वर्षीची पहिली somvati amavasya आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी दिवा लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. पण तुम्हाला माहीत आहे का या दिवशी कोणकोणत्या ठिकाणी दिवा लावला पाहिजे? तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या दिवशी कच्च्या दुधामध्ये दही आणि मध एकत्र करून या मिश्रणाने महादेवाला अभिषेक करा आणि चार मुखी तुपाचा दिवा लावा. असे केल्याने बिघडलेले काम पूर्ण होतात असे म्हटले जाते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडावर तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्त पठण करा. असे केल्याने तुमचे पितर प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यानंतर सोमवती अमावस्येला सूर्यास्तानंतर सरोवर किंवा नदीमध्ये कणकेचा दिवा बनवून तो प्रज्वलित करून पाण्यामध्ये सोडून द्या. असे म्हटले जाते की अमावस्येला पितृ धर्तीवर येतात आणि सूर्यास्त झाला की ते परत निघून जातात. त्यामुळे जाताना त्यांना अंधार लागू नये म्हणून त्यांच्यासाठी दिवा लावला जातो. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला हनुमानजींसमोर दिवा लावावा आणि त्यानंतर सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्यास शनिदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.